माय माऊली नमस्कार. श्री नर्मदा पुराण रेवाखंड कथासार अभिवाचन करत आहे. श्री नर्मदाय नमः. श्री मार्कंडे म्हणाले, मातृगण तसेच भयंकर भूतगणांनी चारही बाजूने घेरलेले, गजराजाचे चर्मधारण केलेले, सर्व जगाचा संहार करू इच्छिणारे ते शूलधारी शंकर नाचू लागले. सर्व देवांचे देव असलेले महादेव अनेक मंत्राने गंठित केलेल्या मेदावसाने रक्ताने लाल झालेल्या मुंडमाळासह त्रिलोकी दाहाच्या वेळी नृत्य करत होते. प्रलय काळात सर्वश्रेष्ठ महाप्रभावशाली व्यापक परमेश्वराने संवर्तक नाव देऊन कालरात्रीबरोबर संपूर्ण त्रैलोक्याला जाळून टाकले. त्यानंतर जोराच्या वाऱ्यामुळे चिंगारी व धुरासह ज्वाला भडकल्या. त्या रुद्राने वडवानलासारखे भयंकर तोंड पसरवले. त्याच्या मुखातून निघालेल्या हजारो विजांच्या कडकडाटासारख्या भयंकर त्या ज्वालांनी दाही दिशा भरल्या गेल्या आणि महासागरसुद्धा क्षुब्ध झाले. ते शब्द तीव्र होऊन ब्रह्मलोकापर्यंत पोहोचले. सर्व ब्रह्मांडरूपी भांड जागृत झाला, चलायमान झाला. अशा प्रकारे हे काय आहे म्हणून व्याकुळ चित्ताचे हे ऋषी भयभीत झाले. तेव्हा ते सर्व सुर, असुर आणि महानागाबरोबर घाबरलेले देव ब्रह्माला प्रणाम करून म्हणाले, विजेच्या तीव्र कांतीने तेज प्रकाशमान आणि भयंकर अंगाने युक्त प्रलय काळाच्या अग्नीने व्याप्त शरीर धारण केलेले पृथ्वीवर हे लोक कोण खेळत आहेत बरे? त्याच्या अट्टहासामुळे संपूर्ण संसार त्रिलोकी मोहरहित व व्याकुळ हे जग दिसू लागले. त्रिभुवनाचा संहार क्षणभरात करण्याची इच्छा आहे काय? सात समुद्रासह जनजलोक सत्यलोक तुमच्याबरोबर गतिशील झाले, विनाशाकडे जात आहे. सर्वज्ञ देव हा कोणता देव बरे जो सर्वांचा संहार करण्याची इच्छा धरतो? तुम्हीच सांगा. अशी विषमस्थिती आम्ही कधीही पाहिली नाही. तुम्ही याचे रहस्य जाणता का? आपणच आम्हा सर्वांचे परममान्य आहात. ऋषींचे हे वाक्य ऐकून ब्रह्मासुद्धा देव असुर सर्वांना आश्वासन देऊन सुंदर वचन बोलले. ब्रह्माजी म्हणाले, तो हा काळस्वरूप अक्षयात्मा रुद्र संपूर्ण लोकांचा संहार करू इच्छितो. 100 वर्षे पूर्ण झाल्यामुळे ते अशा प्रकारे शयन करतात. ते भगवान रुद्रच आहेत, यात आश्चर्य नाही. हे महादेव वेळेच्या गतीचा भेद करून संवत्सर, परिसंवत्सर, उद्वत्सर आणि वत्सर रूप आहेत. ते दृष्ट अदृष्ट रूपाने पूजेने किंवा हवन केल्याने प्रकाशमान स्थूल सूक्ष्म तसेच परमाणुरूप होय. लोकांमध्ये या व्यतिरिक्त काही नाही. हे प्रभू परब्रह्म 20 नावाने प्राचीन तसेच कार्य रूप त्याच्याही पलीकडे सर्व समर्थ आत्मरूप काळासमान रूप असणारे होय. तो ईश्वर आमच्यावर प्रसन्न हो असे म्हणून भगवान ब्रह्मा सनत कुमार ऋषींच्या बरोबर नियत चित्त होऊन त्यांना संतुष्ट केले.
ब्रह्माजी म्हणाले, सर्व स्वरूप सर्वांमध्ये व्याप्त असलेल्या शांतमूर्ती असलेल्या आपणास सादर नमस्कार आहे. अधीर रूप असलेल्या तुम्हाला पुन्हा पुन्हा माझे नमन होय. सर्वांमध्ये पूर्ण सर्वांचे आत्मा तुम्हाला पुन्हा पुन्हा नमन आहे. भूतपते महात्मा तुम्हाला नमन होय. ओंकार आणि ओंकाराने शोभित स्वदाने वषटकाराने वर्णित तुम्हास वारंवार नमन होय. तिन्ही लोकांचे स्वामी महेश्वर, तुम्ही तिन्ही वेदांचे स्वरूप सुद्धा आहात. त्रिगुणात्मक तुम्हाला नमन होय. रुद्र तुम्हीच शिव आहात, परमईश्वर आहात, सर्वांचे प्रधान प्रकृती स्वरूप आहात. तुम्हीच परमप्रधान स्वरूप सर्वात पुढे असणारे, तुम्हीच प्रधानामध्ये प्रविष्ट आहात. तुम्ही साक्षात विष्णुरूप असून रुद्रस्वरूप प्रपितामह ब्रह्मसुद्धा तुम्हीच आहात. काली कराली सात जिव्हा असणारे अनंत रूपाने अनंत जिव्हा असलेली तुम्हीच आहात. श्रेष्ठा, सर्वांना उत्पन्न करणारे तुम्हीच आहात. प्रभू, तुम्हीच विश्वाचे वर्णन आणि कथा करण्यायोग्य आहात. भगवान, तुम्हीच विश्वाचे एकमात्र न्यायतत्व आहात. सर्वात मोठे भांडवल निधी तुम्हीच आहात. वेदांचे यथार्थ रहस्य समजणारे विद्वान ब्राह्मण तुम्हाला परमश्रेष्ठ म्हणता, तुम्हालाच नमन करता. तुम्ही सर्वांचे रमणीय परात्पर सूक्ष्म तत्व आहात, सर्वांचे परमात्मा आहात. परमसूक्ष्म ज्या वाणीबरोबर म्हणून सुद्धा डोलायला लागते ते तत्व तुम्हीच आहात. श्री महादेव म्हणाले, विविध मंत्राने तुमच्याकडून माझी स्तुती झाली, आता मी शांती धारण करतो. अनेक मुखाने या लोकांचा बलात् संहार करणारा जाळणारा तुम्ही मला पहा. ते देवेश ब्रह्मांड शंकर ब्रह्मांडाचे स्वामी असे ब्रह्माला म्हणून आश्वासन देऊन देवीबरोबर तेथेच अंतर्धान पावले. महापापी पुरुष सुद्धा या परमपवित्र श्रेष्ठ स्तोत्राला ऐकून सद्गती प्राप्त करतो, प्रकाशमान होऊन रुद्र लोकात जातो. प्रिय युधिष्ठिर, जो श्रेष्ठ ब्राह्मण हे स्तोत्र वाचतो ऐकतो त्याला कधीही भय होणार नाही आणि चोर अग्नीच्या संकटातून वनात किंवा समुद्रात सुद्धा भगवान शंकर त्याची रक्षा करतात, यात संशय नाही. ब्रह्माद्वारा शिवस्तुती वर्णनाचा 16वा अध्याय समाप्त झाला. नमामि देवी नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे.